मंडळी नमस्कार, मी उत्तम कुमार ABC news मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. मंडळी, गेल्या काही दिवसांमध्ये आपलं जे नागपूर शहर आहे तिथं एक दंगल उसळली होती. त्याला कारणं वेगवेगळी असतील. बऱ्याच दिवसांनंतर महाराष्ट्रामध्ये दंगल उसळल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. परंतु मुद्दा वेगळाच आजचा चर्चेला आपला असा आहे की या सगळ्या दंगली किंवा हे अशा पद्धतीचं वातावरण निर्माण करण्यामध्ये नेमका हात कुणाचा असतो? अशा पद्धतीच्या घटना घडल्यानंतर, अशा पद्धतीचे प्रसंग घडल्यानंतर ते सर्वाधिक चघळलं जातं सोशल मीडियावरती आणि समाज माध्यमं त्यात तेल टाकण्याचं काम अधिक करतात असं बोललं जातं. त्यात तथ्य आहे देखील. या सगळ्याच मुद्द्यांवरती याच्या पाठीमागं नेमके कुणाचे काय हेतू असतात, नेमके कुणाचे काय उद्देश असतात, कोण कशा पद्धतीने आपली पोळी भाजून घेतं, त्याला मग राजकीय कंगोरे आहेत, सामाजिक कंगोरे आहेत, कुणाचे स्वार्थी कंगोरे आहेत, अनेक कंगोरे आहेत. या सगळ्याच मुद्द्यांवरती, या सगळ्याच कंगोऱ्यांवरती, या सगळ्याच पैलूंवरती आज आपण प्रकाश टाकूयात आणि हे सगळे मुद्दे जाणून घेऊयात आपले राजकीय विश्लेषक आणि वरिष्ठ पत्रकार विजयसिंह होलम यांच्याकडून. विजयराव, या टॉक शो मध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मला सांगा, पहिला कळीचा मुद्दा की या दंगली उसळल्यानंतर किंवा अशा पद्धतीची चिघळणारी सामाजिक परिस्थिती चिघळवणारी घटना घडल्यानंतर त्यानंतर याच्या पाठीमागं कोण असतं हे पहिल्यांदा सांगाच, परंतु हे यात अधिक तेल घालण्याचं काम कोण करतं हेही प्रकर्षाने सांगा.
नक्कीच नक्कीच. पहिल्यापासूनच दंगलींचा इतिहास जर पाहिला आपण तर या दंगली काही विशिष्ट उद्देश ठेवून चिघळवल्या जातात. म्हणजे जर आपण पाहिलं की दंगलीची सुरुवात कशी झाली इथपर्यंत जर आपण मागे गेलो तर दंगली या अनादी काळापासून सुरू होत्या. म्हणजे मानव जेव्हापासून आहे तेव्हापासून त्या वांशिक पद्धतीच्या दंगली असायच्या. परंतु 1857 मध्ये जे बंड झालं होतं, जो उठाव झाला होता आणि त्या उठावामुळे तेव्हाच्या शासनकर्त्यांना असं वाटलं की आता आपल्याला राज्य करणं शक्य होणार नाही. मग तेव्हापासून त्यांनी फोडा आणि तोडा आणि फोडा अशी काही वृत्ती आणली आणि मग तिथपासून त्यांनी दंगलींना प्रोत्साहन द्यायचं धोरणच जणू अवलंबलं होतं. आणि तेव्हापासून मग दंगलींना राजकीय स्वरूप येत गेलं की ते आजपर्यंत आहे. आणि मग असं वाटलं की इंग्रज गेल्यानंतर हा प्रकार बंद होईल, परंतु तो बंद झालाच नाही. उलट त्या त्यावेळच्या राज्यकर्त्यांनी आपल्या सोयीनुसार या गोष्टी हाताळण्यास सुरुवात केली आणि तशा पद्धतीने ती सुरू झाली. म्हणजे सुरुवात होती ती वांशिक दंगलींची, मग त्याला कधी जातीचं स्वरूप आलं, कधी धर्माचं स्वरूप आलं. पण अलीकडे आपण ज्या दंगली पाहतो त्या याच्या पलीकडे जाऊन राजकीय हेतूने प्रेरित असलेल्या दंगली असल्याचं आपल्याला दिसून येतं आणि त्या पद्धतीने त्या भडकवल्या जातात. मग उपलब्ध असलेली माध्यमं वापरून सोयीस्कररित्या त्या दंगली हाताळल्या जातात आणि त्या भडकवल्या जातात. म्हणजे तुमच्या प्रश्नाचं उत्तर जर द्यायचं झालं तर त्यात बऱ्याचदा राजकारण हा एक मोठा भाग असतो. अर्थात त्यानंतर धर्मकारण, जातीयवाद किंवा वर्चस्ववाद आणि अन्य कारण दंगलींची असतातच, परंतु प्रामुख्यानं आपल्याकडे जे आढळून येतं ते राजकीय कारण या दंगलींमागं असतं, हे लपून राहत नाही.
बरोबर आहे. राजकीय कारण या दंगलीमागे अलीकडच्या काळामध्ये प्रामुख्याने दृष्टीपथात येत आहे आणि ते लपून राहिलेलं नाही. अनेकांचे त्याच्या पाठीमागे मनसुबे, कुठली कुठली कारणं असतात. म्हणजे राजकीय कारण आहे, राजकीय हेतू आहे हे मान्य आहे, परंतु राजकीयासाठी समाजामध्ये फूट पाडणं, समाजामध्ये असं काहीतरी सामाजिक स्वास्थ्य बिघडवणं, याच्या पाठीमागे नेमकी काय गणित असतात, कुणाला काय साध्य करायचं असतं?
आता हे बघा, आपल्याकडं समाजाचं एक विभाजन झालंय किंवा केलं गेलंय आणि ते केवळ मतांसाठी केलं गेलंय. विशिष्ट समाजाचे वर्ग पाडलेले आहेत आणि हा वर्ग अमुक अमुक विचारधारेच्या पाठीशी, हा वर्ग अमुक अमुक विचारधारेच्या पाठीशी, असं एक आपल्याकडे वातावरण केलेलं आहे. आणि जेव्हा या लोकांना निवडणुकीत मतांची गणितं मांडायची असतात, मतांचं राजकारण करायचं असतं, तेव्हा त्यांना सोयीचं मतदान त्यांना घडवून आणायचं असतं. मग ते घडवण्यासाठी आपल्याकडे असलेला वर्ग जो आहे तो त्यांना पक्का करायचा असतो. मग हे करण्यासाठी इतर गोष्टी करण्यासोबत, म्हणजे त्यांचा अनुनय करण्यासोबतही त्यांना अप्रिय असलेल्या घटकाला त्रास देणं हा एक उद्देश राजकारणात असतो आणि मग तो दाखवून देणे असे काही प्रकार केले जातात. आणि मग यांना अप्रिय असलेल्या वर्गाविरुद्ध काहीतरी भडकवायचं किंवा तो वर्ग त्यांना अधिक अप्रिय करून द्यायचा आणि मग उरलेल्यांना आपल्या बाजूला वळवून घ्यायचं, अशा पद्धतीचं राजकारण काही राजकारणी करतात. अर्थात सगळेच राजकारणी असं करत नाहीत, परंतु जे कोण करतात त्यामागे त्यांच्या मतांचं गणित असतं. आणि मग दंगलीत हात पाय आणि दगड जरी दुसऱ्यांचे वापरले गेले तरी डोकं मात्र या लोकांचं किंवा या लोकांना समर्थन देणाऱ्यांचं असतं आणि त्या दंगली उसळत जातात आणि पुढं त्या वाढत जातात, पसरत जातात.
खरं आहे, अगदी फार महत्वाचं वाक्य वापरलं तुम्ही की दंगलीमध्ये हात पाय आणि दगड जरी दुसऱ्यांनी भिरकावलेले असतील, दुसऱ्यांचे असले तरी डोकं मात्र एका ठिकाणाहून चालत असलं, रिमोट एका ठिकाणाहून चालत असतो आणि ते सध्या समाजाच्या दृष्टीने अधिकाधिक घातक आहे. ही प्रवृत्ती बळवायला नको आहे. मला विजयराव याच्याला जोडून विचारावं वाटतं की या सर्वसाधारणपणे अलीकडच्या काळामध्ये समाज माध्यमांवरून त्याला चिथावणीखोर वक्तव्य केली जातात, तेल टाकलं जातं आपण असं म्हणूया बोली भाषेमध्ये, आणि प्रोत्साहन दिलं जातं नकळत या घटना करणाऱ्यांना आणि त्याच्या विरोधातल्या ही मंडळींना, असं <clears throat> परस्पर विरोधी वातावरण निर्माण होतं. याचा परिणाम शत्रू राष्ट्र सुद्धा याचा फायदा उठवण्याची शक्यता नाकारता येत नाही असं बोललं जातं. हे कसं कनेक्शन असतं, काय आहे याच्या पाठीमागे?
नक्कीच. पूर्वी असं होतं की जेव्हा सोशल मीडिया नव्हता तेव्हा हे सगळं गणित मीडियावर अवलंबून असायचं आणि मीडियातून ज्या बातम्या यायच्या त्यावर मग गणित आणि त्या दंगलींची माहिती बाहेर जायची आणि मग बाकीच्या शहरांमध्ये बाकीच्या ठिकाणी त्याचं लोन पसरलं जायचं आणि त्या शहरातही काही त्यांना करायचं असतील, हस्तक्षेप करायचा असेल तर तो केला जायचा. तेव्हा त्याला मर्यादा होत्या. आता सोशल मीडियामुळे हे काम सोपं झालंय. मीडियावर तेव्हा आणि आत्ताही नियंत्रण ठेवता येतं. म्हणजे मी एक उदाहरण सांगतो. अहिल्यानगरमध्ये पूर्वी एक घटना घडली होती. तेव्हा सोशल मीडिया फारसा नव्हता, म्हणजे नव्हता, फक्त मीडियातूनच ती माहिती बाहेर जाणारी होती. एका माथेफिरूने, म्हणजे सगळ्या शहराला माहिती होतं की हा माथेफिरू व्यक्ती आहे, त्याने एका प्रार्थना स्थळाबाबतीत एक विचित्र प्रकार केला होता.
पण हा प्रकार जर बाहेर गेला असता, इथल्या सगळ्या लोकांना माहिती होतं की हा माथेफिरू आहे, हा या कृत्य करणारच हे सगळ्यांना माहिती होतं. त्यामुळं इथल्या शहरात त्याची फारशी काही प्रतिक्रिया उमटणार नव्हती. पण या जर बातम्या बाहेर आल्या असत्या तर बाहेरच्या लोकांकडून काही केलं जाण्याची शक्यता होती. मग तेव्हाच्या जिल्हाधिकाऱ्यांनी मीडियाला बोलावून घेतलं आणि सगळ्यांनाच ही घटना माहिती होती. तर त्यांनी केलं की तुम्हाला बातम्या देणं आवश्यक आहेच आहे, परंतु हा भाग अधिक भडक न करता तुम्ही त्या बातम्या दिला तर बरं होईल, कारण शहर आपलं आहे, ते शांत ठेवण्याची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे. मग मीडियानेही तेव्हा जबाबदारी ओळखून तेवढ्याच तेवढं आणि जेवढं आवश्यक आहे तेवढं वार्तांकन केलं होतं आणि मग ती घटना शहराबाहेर पसरली नव्हती, त्यामुळं त्याचे पडसाद बाकी कुठं उमटले नव्हते. आज आपण पाहतो की त्यापेक्षा किरकोळ म्हणता येईल त्या घटना ही खूप मोठ्या करून सांगितल्या जातात, ते केवळ सोशल मीडियामुळे, कारण त्यावर कुणाचं नियंत्रण नाही. लगेच त्याचे व्हिडिओ केले जातात, फोटो केले जातात, मार्क करून, खोटं कथन करून या बातम्या पसरवल्या जातात. आणि मग एका शहरातून दुसऱ्या शहरात, दुसऱ्या शहरातून तिसऱ्या शहरात, अगदी बाहेरच्या देशातही याची माहिती पसरली जाते. आणि मग ज्यांना कुणाला याचा गैरफायदा घ्यायचा आहे तिथून या गोष्टींना मग काही खाद्य मटेरियल पुरवलं जातं, भडकवण्यासाठी अधिक हातभार लावला जातो. म्हणजे आपण नागपूरच्या विषयाने बोलतोय तर नागपूरचा संदर्भ थेट बांगलादेशात आढळून आला. म्हणजे ज्या पोस्टमुळे ही दंगल भडकली त्या पोस्ट मूळ बांगलादेशात असल्याचं आढळून आलंय. त्या देशांनाही आपल्या देशात अस्वस्थता पसरवायची आहे आणि त्यासाठी ते आपल्याच इथल्या लोकांचा वापर करून घेतात आणि सोशल मीडियाच्या आधारे त्यांना जे पाहिजे ते ते पाठवतात. मधल्या काळात यासाठीच टूल किट असा शब्द वापरला गेला होता. असं काही मटेरियल असं ते पसरवतात लोकांमध्ये आणि मग एकदा का ते इथं हाती लागलं की मग कुठलाही विचार न करता प्रत्येक जण तो प्रसारित करत राहतो, पुढे पुढे ते जात जातं आणि मग त्या घटनेचं खूप मोठं स्वरूप, मग घटना किरकोळ असली, त्यातलं वास्तव वेगळं असलं तरी वेगळ्या पद्धतीने ती प्रेझेंट केली जाते आणि मग प्रत्येकालाच त्याचा राग येत जातो आणि ते लोण पसरत जातं. तर हा एक त्यात दृष्टिकोन आढळून येतो. मग इथं आपण मगाशी जी चर्चा केली त्यानुसार इथल्या स्थानिक वादातून हा प्रकार घडलेला असतो. कुणाला तरी त्यातून फायदा घ्यायचा असतो म्हणून लोकांना उचकावून दिलेलं असतं, भडकावून दिलेलं असतं आणि मग त्यांनी दगडफेक, जाळपोळ केलेली असते. पण मग हाच मुद्दा आपले शत्रू राष्ट्र असलेले लोक उचलतात आणि मग तिथून आणखी काही भडकाऊ पोस्ट येतात आणि त्याचं लोण पसरत जातं. असा प्रकार या सोशल मीडियामुळे झाल्याचा आपल्याला आढळून येतो. जर समजा आपण या मीडियाला पडलो नाही, सोशल मीडियाला, आणि त्यातून जर हे प्रसार टाळला गेला तर मग ह्या बाकीच्या आपल्या ज्यांना कुणाला आपल्या देशात अस्वस्थता, अशांतता पसरवायची आहे त्यांना काहीही करता येणार नाही. परंतु अशी काही परिस्थिती निर्माण झालेली असते की त्यावेळेस आपला जो वर्ग आहे तो विवेक हरवून बसलेला असतो आणि मग या घटना सगळ्या वाढत जातात.
फार महत्वाची माहिती दिली तुम्ही की नागपूरची जी दंगल आहे, ज्याच्याहून आपण ज्याच्या अनुषंगाने ही चर्चा एकूणच करतोय, ते नागपूरच्या दंगलीचं मूळ म्हणजे जी सोशल मीडियावर पोस्ट व्हायरल झाली ती बांगलादेशातनं असल्याचं अत्यंत महत्वाची माहिती विजयराव या ठिकाणी दर्शकांना आपल्याला देत आहेत. असं असेल तर समाज माध्यमांवरती नियंत्रणच नसेल, कुठूनही कुणीही गैरफायदा घेऊन आपल्या देशामध्ये अस्वस्थता पसरवण्याची, अशांतता पसरवण्याचा प्रयत्न करत असेल तर हे अत्यंत गंभीर आहे. विजयराव, मला हे सांगा, या गोष्टी जर वाढत गेल्या तर याच्यावर नियंत्रण कोण ठेवणार? याच्यावरती कशा पद्धतीनं, म्हणजे समाज जर सातत्यानं असा भडकत गेला, कोणीतरी बांगलादेशातनं, कोणीतरी पाकिस्तानातनं, कोणीतरी इतर कुठल्या तरी शत्रू राष्ट्रातनं अशा पद्धतीने जर भडकाऊ विधानं, भडकाऊ पोस्ट किंवा काहीतरी विचित्र प्रकार सुरू केले तर समाज नियंत्रित राहणार कसा? हे आवरणार कोण? तुम्हाला काय वाटतं?
बरोबर. याला आपल्याला थोडी सविस्तर चर्चा अशी करावी लागेल की सध्याची सामाजिक परिस्थिती, यावर नियंत्रण ठेवण्याचं काम असलेले पोलीस आणि राजकीय परिस्थिती या अनुषंगाने आपण बोलूया. तर सामाजिक परिस्थिती जर आपण पाहिली तर सगळ्यात जास्त दंगली ज्या घडतात त्या शहरी भागात घडतात असं आपल्याला आढळून येतं. गावात त्या तुलनेत हे प्रमाण कमी आहे.
हो हो.
शहरात कुठल्याही विषयावर पटकन जमाव जमा होतो आणि दगडफेक करतो. याला कारण काय असतं तर गावं छोटी असतात आणि तिथं एकमेकांचे संबंध असतात, एकमेकांना ओळखतात, एकमेकांचे आर्थिक संबंध असतात आणि एक चेहरा असतो गावाला. प्रत्येक जणाला एकमेकांबद्दल माहिती असते, कोण काय काय करू शकतो, कोणाचे विचार कसे आहेत हे माहिती असते.
हो.
त्यामुळं कुणी कोणाबद्दल फार सांगितलं तर फार काही पेटण्याचा प्रकार तिथं होत नसतो. पण शहरात तसं नसतं. अलीकडच्या काळात आपली शहरं फुगत चाललेली आहेत आणि तो चेहरा हरवून बसलेली शहरं असा एक पद्धत आपल्याला आता सध्या दिसून येते. म्हणजे शहरात असं वातावरण आपल्याला दिसून येतंय की त्या शहरांना चेहराच राहिलेला नाही.
हो.
म्हणजे कसं की माणसं एकमेकांना ओळखणारी माणसं खूप कमी झाली शहरात, सगळी अनोळखीत. आपल्या शेजारचा माणूस माहित नाही, आपल्या पलीकडच्या घरात राहणारा माणूस, गल्लीतला माणूस माहिती नाही.
खरंय.
त्यामुळं तिथं एकमेकांना न ओळखणारी माणसं असतात आणि मग ती सहजासहजी एकमेकांवर तुटून पडतात. अशा काही घटना झाल्यानंतर तिथं फक्त मग वर्गवारी केली जाते धर्मावर, जातीवर किंवा विचारांवर. अशा विचारांवर तिथं माणसं दुभंगली जातात आणि मग त्यातून हे सगळे प्रकार शहरी भागात सोपे होतात आणि मदतीला सोशल मीडिया असतोच, त्यावरून हे वातावरण आणखी भडकवलं जातं आणि मग हे प्रकार भेटत राहतात.
हं. हं.
ही झाली सामाजिक स्थिती.
हं.
सामाजिक स्थिती याला कारणीभूत आहे.
हं.
मग त्यावर नियंत्रण ठेवण्यासाठीची जी यंत्रणा आहे ती म्हणजे पोलीस. आता पोलिसांना प्रशिक्षण देताना त्यांना दंगलीची परिस्थिती कशी हाताळावी याचंही प्रशिक्षण असतं आणि त्याचा नियमित सरावही केला जातो.
हं.
दंगल नियंत्रणाचा सरावही केला जातो आणि याचे नॉर्म्स म्हणजे याची पद्धत ठरलेली आहे सगळी की एखादी दंगल उसळत असेल तर ती कशी हाताळावी.
हो.
मग मानवाधिकार संघटना आणि या सगळ्यांनी मिळून, पोलिसांनी मिळून एक नियमावली तयार केलेली आहे की दंगल कशी हाताळायची, म्हणजे लोकांनाही नुकसान न पोहोचता दंगल नियंत्रणात येईल अशा पद्धतीने ती कशी हाताळायची याचं प्रशिक्षण दिलं जातं.
हं.
त्यासाठी खास फोर्स पण आपल्याकडे स्थापन केलेले आहेत, त्यासाठीची यंत्रणाही उपलब्ध आहे.
त्यामुळं यांचे नियमित सराव होतात, दंगल हाताळण्याचा सराव असतो, सगळे हे ठरलेले असतात. पण ही यंत्रणा त्या ठिकाणी तशी वागत नाही, हा अलीकडचा अनुभव आहे. मग याचा संबंध येतो तो सरकारशी आणि एकूण सरकारी यंत्रणेशी, पद्धतीशी. अलीकडे काय झालंय की राजकारणाचा नको एवढा प्रभाव सरकारवर आहेच, मतांच्या राजकारणामुळे. मग विशिष्ट विचारधारेनुसार वागणारं जर सरकार असेल तर मग ते सरकार सगळ्यांचा सर्वांगीण समाजहिताचा विचार करेलच असं काही नसतं. मग पोलीस यंत्रणेचा वापरही ते आपल्या विचारांसाठी, आपल्या मतांसाठी, आपले लोक जोडण्यासाठी आणि इतरांना त्रास देण्यासाठी करू शकतात, वापरू शकतात. अशी उदाहरणंही आत्ताच नव्हे तर पूर्वी घडलेली आहेत. त्यानुसार मग सरकार पोलिसांवर किंवा पोलिसांच्या कामात हस्तक्षेप करतं आणि मग तेव्हा पोलिसांना त्यांच्या ठरलेल्या पद्धतीने काम करणं अवघड होऊन बसतं, कठीण होऊन बसतं. अशा परिस्थितीत मग पोलिसांच्या हातून चुका होतात. दरवेळी दंगल घडल्यानंतर पहिला आरोप हा पोलिसांवर होतो. आपण पाहिले नागपूरच्या केसमध्ये तसंच चाललंय, इतर ठिकाणी ज्या दंगली झाल्या तिथेही पहिला आरोप हा पोलिसांवरच होतो की पोलिसांनी परिस्थिती व्यवस्थित हाताळली नाही.
खरंय.
मुळात पोलिसांकडे एक गुप्तचर यंत्रणा असते आणि त्यांना या सगळ्या घटना घडामोडींचे मिळावे, आधीच माहिती मिळावी अशी अपेक्षा असते आणि बऱ्याच अंशी ती मिळालेली असते.
हो. <clears throat> खरंय.
आपल्याकडे एक अशी पद्धत आहे की पोलिसांचा गुप्तचर विभाग जो आहे तो राज्यभरातून माहिती जमा करतो आणि रोज सकाळी त्यांनी मुख्यमंत्र्यांना, गृहमंत्र्यांना ब्रीफिंग करायची की राज्यात आज काय परिस्थिती आहे, कशी परिस्थिती आहे, काय होऊ शकतं, कुठले आंदोलन होणार आहेत, सध्या काय वातावरण आहे, याचे परिणाम काय होऊ शकतात, काही परिस्थिती निर्माण होऊ शकते का, हे सगळं मुख्यमंत्र्यांना कळवायचं असतं आणि त्यांचं मार्गदर्शन घेऊन पुढे त्यासाठीच्या उपाययोजना करायच्या असतात. पण अलीकडे काय झालंय की सगळ्याच गोष्टी राजकारणातून पाहायला जाऊ लागल्यात. सगळेच मुख्यमंत्री, सगळेच गृहमंत्री किंवा सगळे सरकार याकडे सकारात्मक दृष्टीने पाहतील आणि पोलीस यंत्रणेचा योग्य तो वापर करतील हे सांगता येत नाही. मग बऱ्याचदा काय होतं की सर्व मुख्यमंत्री, गृहमंत्री हे आपल्याशी संबंधित आपल्या राजकीय विरोधकांची माहिती काढायलाच ही यंत्रणा वापरतात आणि त्यांच्याकडून आलेल्या इतर माहितीकडे दुर्लक्ष करू शकतात. त्यामुळे मग ही यंत्रणा जर एका विशिष्ट कामासाठीच वापरली गेली तर त्यांचं याकडचं दुर्लक्ष होतं किंवा त्यांनी दिलेला जो फीडबॅक आहे त्याच्याकडेही दुर्लक्ष केलं जाऊ शकतं आणि त्यातून मग वेळीच सरकारला जी माहिती मिळायला हवी होती ती मिळत नाही. या सगळ्या गोष्टी पाहत असताना समाजाचा या यंत्रणेबद्दल आणि सरकारबद्दलही वेगळा समज होतो आणि मग हे कुणीच आपलं नाही, हे कुणीच आपल्याला न्याय देऊ शकत नाही असं म्हणून त्यांच्या डोक्यातला राग वाढत जातो आणि हा राग हाताळण्यासाठी, तो पेटवण्यासाठी, भडकवण्यासाठी मग अशी विघ्न संतोषी मंडळी जमतात आणि त्यांचे हेतू साध्य करून घेण्यासाठी सोशल मीडिया म्हणा किंवा इतर मीडियाच्या माध्यमातून या लोकांची डोकी अधिकाधिक भडकावून देतात, वेगवेगळे मुद्दे यांच्या समोर मांडतात, त्याचं आधी विदारक स्वरूप करून, गंभीर स्वरूप करून त्यांच्या समोर मांडतात आणि मग या दंगली भडकत राहतात, पेटत राहतात आणि तेव्हा परिस्थिती पोलिसांच्या हाताबाहेर गेलेली असते. कारण त्यानंतर कारवाई करतानाही पोलिसांवर हस्तक्षेप, पोलिसांच्या कामात हस्तक्षेप केला जाऊ शकतो आणि मग परिस्थिती नियंत्रणाबाहेर जाते. अशा बऱ्याच वेळा, म्हणजे आत्ताच नव्हे तर पूर्वी असं खूप वेळा आपल्याला पाहायला मिळालेलं आहे.
पाहायला मिळालेलं आहे. तर महत्वाचं तुम्ही सांगताय की गुप्तचर यंत्रणा आपल्या काम करतायत. गुप्तचर यंत्रणा त्यांना वरिष्ठांना किंवा त्यांना जिथपर्यंत माहिती पोहोचवायची आहे तिथपर्यंत माहिती पोहोचवतात देखील, परंतु त्या यंत्रणांकडून किंवा त्या पदावर असलेल्या व्यक्तींकडून त्याचा सकारात्मक दृष्टीने अभ्यास केला जाईलच असं नाही. अलीकडच्या काळामध्ये बऱ्याच अंशी ते राजकीय नजरेतनं पाहिलं जाऊ लागलेलं आहे. अतिशय महत्वाचा दृष्टिकोन आपण मांडलेला आहात विजयराव. मला याला जोडून एक नव्याने थोडा कंगोरा लक्षात येतोय. नागपूर म्हणजे नागपूर दंगलीबाबत जर आपण थोडंसं टिप्पणी करायचं किंवा बोलायचं म्हटलं तर नागपूर हे शहर मुख्यमंत्र्यांचं शहर आहे. नागपूर हे शहर केवळ मुख्यमंत्र्यांचं नाही तर महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांचं देखील शहर आहे. म्हणजे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री पदावर एकच व्यक्ती आहे, परंतु यातून आणि तिथं अशा पद्धतीचा प्रकार घडवून या सगळ्या गोष्टीमागे असणाऱ्यांना, या सगळ्या गोष्टीमागे आपण मगाशी म्हणालो तसं डोकं ज्यांचं आहे त्यांना काही वेगळा संदेश तर द्यायचा नाहीये ना?
नक्कीच, नक्कीच. शक्यता तीच आहे. कारण आपण जर लक्षात घेतलं तर महाराष्ट्रातली काही शहरं ही दंगलींसाठी खूप प्रसिद्ध आहेत. तिथं वारंवार दंगली होतात. पण महाराष्ट्रात अशी काही शहरं आहेत की तिथं दंगलींचा इतिहास नाही, तिथं दंगली होत नाही. उदाहरण आपण कोल्हापूरचं उदाहरण घेतलं, कशाला नागपूरचं उदाहरण घेतलं.
खरंय.
अशा काही शहरं आहेत की जिथं दंगली होत नाही, जिथं सौहार्दपूर्ण वातावरण आहे. नागपूर जर पाहिलं तर तिथं तिन्ही मुख्य धर्मांची प्रमुख स्थळं आहेत. म्हणजे हिंदूंचं आहे, बौद्धांचं आहे आणि मुस्लिमांचंही आहे. तरी वर्षानुवर्ष ही सगळी मंडळी एकत्र राहतात, एक जीवाने राहतात. कोल्हापूरची परिस्थिती यापेक्षा वेगळी नाही. ही सगळी काही शहरं जी निवडक शहरं आहेत तिथं फारशा अशा दंगली उसळलेल्या नाही.
अशी
ही शांत शहरं म्हणून ओळखली जातात किंवा तिथं सौहार्दपूर्ण वातावरण आहे. तिथल्या लोकांना हे पसंत नाही. आणि दंगलीसाठी कुप्रसिद्ध असलेली शहरही आपल्या महाराष्ट्रात आहे, तिथं ही परिस्थिती वारंवार घडत असते. पण मग या शहरांमध्ये हे प्रकार का घडले, याच्या मागे नक्कीच तुम्ही म्हणता तसा उद्देश असावा. त्याआधी आपण एक थोडा जागतिक विचार करूयात की बाकीच्या शहरांमध्ये ज्या दंगली होतात किंवा जे उठाव होतात, मोठे बंड होतात, ते तिथल्या सरकारविरुद्ध होतात, यंत्रणा उलथवून टाकण्यासाठी होतात.
हा हा. हम्म. हम्म.
म्हणजे ताजं उदाहरण जर आपण पाहिलं, पाकिस्तानमध्ये पूर्वी असे प्रकार घडले होते. ताजं उदाहरण बांगलादेशचं आपल्याला पाहता येईल. तिथं असं काही हे झालं, बंड झालं की त्यांनी अगदी सरकारच्या घरात घुसून हल्ला केला आणि सरकार उलथवून टाकलं आणि तिथल्यांना सगळ्या देशाच्या प्रमुखांना वेठीस धरून त्यांना पळून जायला भाग पाडलं.
हम्म हम्म.
इथपर्यंतचा उठाव तिथं झालेला आहे. आपल्याकडे जरी लोकशाही असली तरीही असे प्रकार आपल्याकडे होत नाही.
हम्म.
अशी एवढी मोठी बंडखोरी आपल्या देशात कधीच झालेली नाही आणि होण्याची शक्यताही नाही.
हम्म. हम्म.
असं वातावरण आपल्या देशात आहे.
शक्यता आहे.
मग हे वातावरण आपल्या काही शत्रूंना खुपतंय का? त्यांना सरकारविरुद्ध असा काही उठाव घडवून आणायचा आहे का आपल्या देशात? असं काही वातावरण घडवायचं आहे का?
हम्म हम्म.
असा सुद्धा संशय येतो. मग नागपूर जर शांत असेल आणि ते जर मुख्यमंत्र्यांचं शहर असेल तर मग तिथं असं काही केलं तर त्यातून आपण वेगळा संदेश देऊ शकतो का? असा सुद्धा विचार या मंडळींनी नक्कीच केलेला असू शकतो आणि त्यातून मग हे वातावरण भडकून दिल्याची शक्यता असू शकते. नागपूरच्या दंगलीबद्दल सुद्धा दोन वेगवेगळे मतप्रवाह सध्या आहेत.
हम्म.
काहींच्या मते ही दंगल पूर्वनियोजित होती, तर काहींच्या मते ही दंगल अचानक उसळलेली होती. जरी ही अचानक उसळलेली असली तरी इथं बाहेरच्या लोकांनी हस्तक्षेप करून त्यात आणखी तेल ओतणं शक्य होतं आणि तसा प्रकार झाल्याचा नक्कीच दिसून येतंय आणि त्यामुळे ती दंगल उसळली. आणि आपण म्हणतात त्यानुसार नक्कीच तिथं दंगल घडवून कुणाला तरी वेगळा संदेश द्यायचा असेल की नागपूरही शांत नाही, जी शहरं शांत आहेत त्यांना अशा पद्धतीने टार्गेट करण्याचं षडयंत्र कुणीतरी रचलं असू शकतं, हा संशय घ्यायला सुद्धा नक्कीच जागा आहे.
अगदी बरोबर आहे. संशय घ्यायला जागा आहे, कारण नागपूर शहर हे गृहमंत्र्यांचं आहे, नागपूर शहर हे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचं शहर आहे. दुसरे एक केंद्रीय मंत्री मातब्बर नेते नितीन गडकरीजी देखील नागपुरातनच येतात. त्यामुळे अशा मातब्बर नेत्यांच्या शहरात देखील आम्ही अस्वस्थ करू शकतो, अशांत करू शकतो, असा एक मोठा संदेश देण्याचं देखील जे या सगळ्या गोष्टी घडवणाऱ्यांच्या डोक्यात असू शकतो प्लॅन, याची अशी शंका घ्यायला, अशी शक्यता व्यक्त करायला निश्चितच वाव आहे. आता आपण या टप्प्याकडे येऊया की समाज माध्यमांवरून ज्यावेळेला या सगळ्या गोष्टी फोफावल्या जातात, प्रचंड पसरवल्या जातात, वेगवेगळी मतांतरं व्यक्त केली जातात, त्यावेळेला या सगळ्या गोष्टी अधिक लांबवर पोहोचतात आणि त्याचं नको ते परसेप्शन्स किंवा नको ते दृष्टिकोन नजरेसमोर जगाच्या येतात. हे सगळं थांबवायला काय करता येईल? समाज माध्यमांवर अंकुश कसा ठेवता येईल अशा घटनांमध्ये?
नक्कीच. यामध्ये आणखी एक भाग असा आढळून येतो की हे दंगल जे भडकवणारे आहेत, समाज माध्यमातून दंगल भडकवणारे, हे समोर फारसे येत नाही किंवा समोर त्यांचा चेहरा कधीच दिसत नाही. ते एकतर दूर कुठेतरी बसलेले असतात, बाहेरच्या शहरातले असतात आणि तिथून त्या या शहराबद्दल ते मत व्यक्त करत असतात किंवा भडकाऊ वक्तव्य करत असतात आणि त्यातून इथल्या लोकांची डोकी भडकत असतात. बाहेर बसून ते हे सगळं नियंत्रित करत असतात. त्यांना शोधणंही फार अवघड काम नसतं. सायबर क्राईम कडून त्यांना शोधलं जाऊ शकतं. असे प्रकारही झालेले आहेत, त्यांचा शोधही घेतलेला आहे. या सोशल मीडियाचं नियंत्रणही सरकारकडे आणण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत, त्यात बऱ्यापैकी यश आलेलं आहे. आणि अशा ज्या पोस्ट असतात आक्षेपार्ह, त्या डिलीट करण्याचं काम सुद्धा आता केंद्र सरकारकडून सुरू झालेलं आहे. म्हणजे यंत्रणा त्यांच्या पद्धतीने काम करते, परंतु या मधल्या काळात हे सगळं लोन तिथपर्यंत पोहोचलेलं असतं आणि ज्यांची माती भडकायची ती भडकलेली असतात आणि पुढे काम सुरू झालेलं असतं, कारण तोपर्यंत उशीर झालेला असतो. यासाठी पोलिसांनी किंवा या संबंधी अशी एक यंत्रणा असायला हवी की सातत्यपूर्ण वॉच असायला हवा आणि त्याचा अंदाज बांधता यायला हवा की एखादी पोस्ट आली आहे, एखादा ट्रेंड सोशल मीडियात सेट झाला आहे, तर याचे परिणाम पुढे काय होऊ शकतात याचे अंदाज बांधणारी यंत्रणा अधिक सक्षम असायला हवी. आज आहे ती, पण ती अधिक सक्षम असायला हवी, त्या यंत्रणेला तेवढे अधिकारही असायला हवे. अर्थात आपल्या भाषण स्वातंत्र्याचा, मुक्त संचाराचा आदर राखून त्याच्या मर्यादा पाळून हे प्रकार व्हायला पाहिजेत आणि जे खरोखरच वाईट आहेत, जे खरोखरच त्रासदायक आहेत, अशा गोष्टी नक्कीच सोशल मीडियातून काढून टाकल्या पाहिजेत. हा विचार खरं तर पुढे जायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट ही, जो तरुण वर्ग याला बळी पडतोय त्यांनी ती केली पाहिजे. म्हणजे कसं असतं बघा की साधारणतः 18 ते 25 वयोगटातला वर्ग या दंगलींमध्ये अडकलेला असतो. हे जे दंगलीत अडकलेले असतात त्यांना एक दगड खूप महागात पडतो किंवा दंगल पाहायला जाणं, दंगलीचा एक भाग होणं हेही त्यांना महागात पडतं. कारण हा जो गुन्हा दाखल झाला तर त्यांना पुढे ते आयुष्यभर सहन करावा लागतो. जेव्हा दंगलीचा गुन्हा दाखल होतो तेव्हा कोर्टात केस चालते, बहुतांश केस साधारणपणे सुटतात असाच यातला अनुभव आहे, कारण सक्षम पुरावे येत नाहीत किंवा अन्य कारणामुळे केस सुटतात. पण त्यात 10 वर्ष जातात आणि तो काळ त्यांचा नोकरी मिळवण्याचा, करिअर करण्याचा काळ असतो, तो निघून गेलेला असतो. या काळात त्यांना कुठेही नोकरी मिळणं अवघड होतं. अलीकडे खाजगी नोकरी जरी मिळवायची असेल तरी तुम्हाला पोलिसांची एनओसी किंवा चारित्र्य पडताळणीचं सर्टिफिकेट आणावं लागतं आणि मग तिथं तुमच्यावर तो दंगलीचा जो शिक्का पडलेला असतो तो पडलेलाच असतो. तुम्हाला परदेशात जाणं अवघड होतं, तुम्हाला सरकारी नोकरी मिळणं अवघड होतं, बाकी सगळं समाजात एक तुम्हाला कलंकित जीवन जगावं लागतं. दंगलीचा कलंक घेऊन तुम्हाला उरलेला काळ जगावा लागतो. या तरुण पिढीची प्रचंड हानी होते. पण हे त्यांना केव्हा कळतं की जेव्हा हातून एक दगड पडलेला असतो त्यानंतर त्यांना याची जाणीव होते की जेव्हा ते त्या जात्यात अडकतात. पण तेव्हा जे सुपात आहेत त्यांनी हा विचार केला पाहिजे की समाज माध्यमातून जरी आपल्याला कोणी भडकावलं तरी आपला सदसद्विवेक काय सांगतोय, खरंच आपण दगड उचलला पाहिजे का? आपल्याला जर निषेध करायचा आहे, आपलं मत मांडायचं आहे, तर यापेक्षा वेगळा मार्ग आपल्याकडे नाही. दंगल म्हणजे काय असते? दंगल ही एक प्रतिक्रिया असते, एखाद्या गोष्टीवरची प्रतिक्रिया असते, एखाद्या न आवडलेल्या गोष्टीचा निषेध असतो, त्याच्यावर तुम्हाला व्यक्त व्हायचं असतं. मग तिथं व्यक्त व्हायला दगड उचलणं गरजेचं आहे का? जाळपोळ करणं गरजेचं आहे का? हा देश जर आपला आहे, हे सरकार जर आपलं आहे, असा विचार जर वाढीस लागला तर दंगलीपेक्षा वेगळ्या मार्गांनी प्रतिक्रिया नोंदवायची साधनं उपलब्ध होतील, तशा पद्धती पडतील आणि मग त्यांना जर प्रोत्साहन मिळालं तर हे प्रकार टाळता येऊ शकतील असं मला वाटतं. पण सध्याच्या राजकीय परिस्थिती पाहिली आणि राजकीय ध्रुवीकरण करण्याची पद्धत पाहिली, धार्मिक वर्चस्ववाद पाहिला, जातीय वर्चस्ववाद पाहिला, तर हा विचार समजण्यास आणि त्याची अंमलबजावणी होण्यास वेळ लागेल. परंतु एक ना एक दिवस सर्वांना याचा नक्कीच विचार करावा लागेल. आता अशा कित्येक पिढ्या अशा दंगलीच्या गुन्ह्यात अडकून बर्बाद होतील, त्यांचं आयुष्य वाया जाईल, याचा कुठेतरी समाजशास्त्रज्ञांनी विचार केला पाहिजे. आपण सरकार म्हणून सरकारमध्ये बसत असताना कल्याणकारी राज्य ही संकल्पना राबवत आहोत, तेव्हा सगळ्याच वर्गाचा, सर्वच जाती धर्माचं कल्याण करण्यासाठी आपण इथं बसलो आहोत, ही भावना सुद्धा या राज्यकर्त्यांच्या मनात निर्माण झाली पाहिजेत. आणि विरोधकांनी ही विरोध करण्याची पद्धत लोकशाहीच्या मार्गाने अवलंबली पाहिजे.
खरंय, खूप महत्वाचं. खरंय.
त्यांना अडचणीत आणून कलंकित करून जर विरोध केला जात असेल तर तेही नक्कीच चुकीचं आहे, कारण उद्या त्यांनाही याचे परिणाम भोगावे लागतील. हा विचार सुद्धा जर रुजला तर हे प्रकार थांबतील असं मला वाटतं.
फार महत्वाचं बोललात तुम्ही की देशाच्या एकसंधतेसाठी किंवा देशाची जी साधन संपत्ती आहे ती टिकवून ठेवण्यासाठी तिथं राजकारण येता कामा नये. सर्वच राजकीय विचारांच्या मंडळींनी तिथं एकत्र येऊन लढलं पाहिजे दुष्ट प्रवृत्तींशी, किंवा ही प्रवृत्ती आहे मग ती आपल्या देशातली असो किंवा शत्रू राष्ट्रातनं याला खतपाणी पुरवलं जात असो, या सगळ्या दुष्प्रवृत्तींविरुद्ध लढण्यासाठी सर्व राजकीय शक्तींनी एकत्र आलं पाहिजे, सगळ्या राजकीय पक्षांनी एकत्र आले पाहिजे. आणि दुसरा एक फार महत्वाचा मुद्दा आपण मांडला की कुठलाही दगड उचलण्याआधी, कारण दगड उचलल्यानंतर आणि तो भिरकावल्यानंतर किंवा माचीसची काडी ओढल्यानंतर आणि ती आग लावल्यानंतर ते परिणाम आहेत ते फार भयंकर आहेत. तुमच्या एकूण तरुणांनो सावध व्हा, करिअरच बर्बाद होऊन जातं. तुमची आयुष्याची तारुण्याची जी महत्वाची वर्ष आहेत ती बाद होतात आणि भविष्य अंधकारमय होऊन जातं. त्यामुळे विजयरावांनी फार महत्वाचा सल्ला दिलाय की दगड उचलण्याआधी विचार करा. कुठलाही दगड उचलणं सोपं असतं, त्यानंतर तो दगड भिरकावल्यानंतर त्याचे परिणाम तात्कालिक तुम्हाला 4 दिवस ते शहर धुमसत राहील, 4 दिवस काय तिथे नुकसान होईल, परंतु तुमची पुढची 40 वर्ष बर्बाद होतील. हा एक दगड उचलण्याआधी फार महत्वाचा विचार डोक्यामध्ये आपण बाणवला तर अशा घटना ना आळा बसू शकेल, अशा घटना थांबवू शकतील. विजयराव, एक शेवटचा प्रश्न विचारतो, त्याचा एक मला थोडक्यात जाणून घ्यायचं तुमच्याकडून. तुम्ही अनेक वर्ष पोलीस यंत्रणांसोबत काम केलंय, क्राईम रिपोर्टिंग अतिशय राज्यभर तुम्ही नावाजलेलं क्राईम रिपोर्टिंग केलंय, पोलीस आणि गुप्तचर यंत्रणांशी तुमचा खूप जवळून संबंध आलाय. मला या घटनेच्या निमित्तानं एक जाणून घ्यायचंय की गुप्तचर यंत्रणांना जेव्हा कळतं की अमुक अमुक शहरात अमुक अमुक घटना अमुक अमुक दिवशी किंवा एक कालांतरामध्ये घडणार आहे, त्यानंतर पोलीस यंत्रणांची आणि गुप्तचर यंत्रणांची काय प्रतिक्रिया असते किंवा काय कार्यवाही करतात?
नक्कीच. जेव्हा या घटनांची चाहूल पोलिसांना लागते, पोलिसांच्या गुप्तचर विभागाला लागते, तेव्हा ते राज्याच्या वरिष्ठांना आणि ज्या भागात ही घटना घडणार आहे त्या संबंधित अधिकाऱ्यांना, प्रशासनाला कळवली जाते आणि त्यावर उपाययोजनाही थोडक्यात कळवल्या जातात. मग संबंधींच्या बैठका होतात, मग ती घटना कुठल्या पातळीवर रोखता येईल, काही बाहेरचे घटक जे असतात त्यांना बोलावून घेऊन समज देऊन काही करता येईल का, किंवा काही प्रतिबंधात्मक कारवाई करून हे प्रकरण थांबवता येईल का, अशा प्रकारच्या कारवाया त्यांच्याकडून केल्या जातात. खरंच कोण दंगे करणार असेल तर मग त्यांच्या विरुद्ध मागचे काही गुन्हे दाखल झाले असतील तर ते गुन्हे बाहेर काढून त्यांना नोटिसा दिल्या जातात. जर खूपच गंभीर प्रकारचे गुन्हे असतील तर त्यांना तडीपार केलं जातं. अशा प्रकारच्या प्रतिबंधात्मक कारवाया केल्या जातात. समजा एखाद्या सण उत्सवाच्या काळात कोणी उपद्रव करण्याची जर शक्यता वाटत असेल तर मग त्या काळापुरतंही त्यांना तडीपार केलं जातं किंवा शहराबाहेर, त्या जिल्ह्याबाहेर राहण्यास भाग पाडलं जातं. अशा प्रकारच्या कारवाया दंगल घडण्याच्या आधी पोलीस करू शकतात किंवा संबंधितांना सावध करू शकतात. एखादा नेता जर काही वेगळी विधानं करत असेल तर त्याला खाजगीत बोलावून घेऊन तशी समजही दिली जाते. अर्थात कार्यकर्ता लेवलवरच्या मोठ्या नेत्यांना बोलण्याचं कोणी धाडस करत नाही. इथे एक मध्येच एक मुद्दा सांगतो की बऱ्याच वेळा काही राजकीय मंडळी किंवा इतर धार्मिक क्षेत्रातील किंवा कोणी मंडळी म्हणत असतात की काही काळ पोलिसांना बाजूला ठेवा, आम्ही बंदोबस्त करून दाखवू, असे एक इशारे दिले जातात. अर्थात त्याला वेगळी कारणं असतात. तसंच काही पोलीस अधिकारी सांगतात की आमच्यात होणारा राजकीय हस्तक्षेप बंद करा काही काळ तरी, आम्ही सगळं शहर शांत करून दाखवतो, असे बोलणारे पोलीस अधिकारी आम्हाला खूप वेळा भेटले होते. आणि तसंच खरं आहे, जर पोलिसांना पोलिसांच्या पद्धतीने आणि ज्या पद्धतीने आपली कायदेशीर रचना केलेली आहे त्या कायदेशीर व्यवस्थेप्रमाणे काम करू दिलं, तसं स्वातंत्र्य मिळालं तर नक्कीच या गोष्टी होतील. कारण आपल्याकडे या सगळ्या प्रकारच्या लिखित स्वरूपातील कायदे आहेत, लिखित स्वरूपातील नियम आहेत, SOP सगळी ठरलेली आहे. म्हणजे दंगलीच आपण जर बोलतोय तर त्या दंगली होऊ नयेत म्हणून काय करायचं, दंगल होत असताना काय करायचं, या सगळ्या उपाययोजना कागदावर ठरलेल्या आहेत. त्या पद्धतीने जरी पोलिसांनी गेलं आणि त्याची योग्य अंमलबजावणी केली तरीही त्यांना वेगळं काही करण्याची गरज पडणार नाही. असं सगळं हे आपल्या घटनाकारांनी, कायदे तज्ञांनी करून ठेवलेलं आहे. वेळोवेळच्या अनुभवातून त्यात सुधारणा होत गेलेल्या आहेत. फक्त त्याची व्यवस्थित आणि कुठल्याही राजकीय हस्तक्षेपाविना, कुठल्याही भेदभावाविना कारवाई होण्याची गरज आहे. तसं झालं तर हे नक्कीच सुरळीत होऊ शकतं.
फार महत्वाचा विचार मांडला की कुणी कुणाच्या याच्यामध्ये राजकीय म्हणजे हस्तक्षेप करायचा नाही. पोलिसांनी राजकारणामध्ये करायचं नाही, राजकीय मंडळींनी पोलिसांकडे करायचं नाही किंवा कुठल्याही प्रशासकीय यंत्रणांमध्ये करायचं नाही. त्यांचं काम त्यांना करू द्यायचं, कारण प्रत्येकासाठी कायदे आपण अत्यंत सक्षम आणि कठोर असे कायदे आपल्या घटना तज्ज्ञांनी बनवलेले आहेत आणि त्या पद्धतीनं जर त्या त्या यंत्रणांनी काम केलं प्रामाणिकपणे, इमाने इतबारे, कुणाचाही हस्तक्षेप न सहन करता आणि कुणी हस्तक्षेप न करता, तर मला वाटतं अशा पद्धतीच्या घटना, दंगल असो किंवा आंदोलन असोत किंवा आणखी काही जाळपोळ असो किंवा कुठल्याच विघातक शक्तींना इथं आपल्या देशामध्ये शिरकाव करण्याची धाडस होणार नाही, कुणाला तशा पद्धतीचा विध्वंस करण्याची बुद्धी सुचणार नाही किंवा धाडस होणार नाही, तशा पद्धतीच्या घटना घडणार नाहीत असं आपण ठामपणे सांगू शकतो. याच नोटवर आज इथे आपण थांबूया. तुम्ही अत्यंत महत्त्वाचा वेळ देऊन ABC news मराठीशी आणि त्यांच्या दर्शकांशी आपण संवाद साधलात, त्याबद्दल मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. आज इथेच थांबूया, भेटूया पुढच्या भागात. मनापासून धन्यवाद.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा ABC Marathi news.